चला, शेतात जाऊन आले आणि रानभाजी भेटलेली आहे. भारंगी, ही भारंगी आणि दुधुर्लीचा पाला असा भरपूर मिळाला. भाजी घ्यायला आलोच नव्हतो आम्ही, फिरायला असं आलेलो. आणि दुधुर्लीचा हा पाला, दुधुर्लीची भाजी आणि ही भारंगीची, अशी ही पिशवीभर भाजी आज मिळाली. आज संडे म्हणून फिरायला आलेलो, पण मिळाली भाजी, ही रानभाजी. तर आता ह्याचा मेनू जाऊन बनवायचा आहे. सुरुवातीचं छान वाटतंय ना हे, बारीक बारीक गवत उगवलेलं असतं. कसाही कॅमेरा फिरवा. ढग कसले काळे कुळकुळीत झाले बघितलं. हे वातावरण वेगळंच आहे आजचं. इकडे पावसाचं आहे.
इथे कोणीतरी शेती केली. लावायला आलीत की काय? का भाजी, भाजी, रानभाजी. आज किती जून आहे? 23 ना? काल 22 जून, सगळ्यात मोठा दिवस काल होता ना. आज आहे 23 जून. आणि आजचं वातावरण हे कणकवलीतलं, कोकणातलं कसं ढग आलेत ना, पण पाऊस नाही आज, दिवसभर पाऊस नाही आहे. फक्त काळे कुट्ट ढग असे इकडे जंगलात आल्यावर दिसत आहेत. जंगल म्हणजे कणकवलीपासून 5 किलोमीटर लांब आल्यावरचं हे
भाज्याचं बघत दाखव.
एवढी हिरवीगार झाडे आणि गवत दिसते.
रानभाजी ओळख.
घराजवळ आम्हाला एवढं काय दिसत नाही आहे. शहरातलं ते वातावरण आम्ही राहतोय ते. आणि हे इकडे खेडेगावातलं आहे ना.
मोठ्यानं बोलायला पाहिजे आवाज.
किती किलोमीटर आहे?
3 किलोमीटर आहे ना कमी.
अरे ती भाजी आली ती बघा, पण जायला येणार का ह्याच्यात अडचणीत? ही रानभाजी. ती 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 काय ती भारंगी, भारंगी.
दाखवतो. ते ना.
हो का, लगेच आली. पहिला पाऊस पडला तसा भारंगी आली भाजी, रानभाजी.
हम्म.
फक्त इथे जायला असं अडचण आहे, त्यामुळे जात नाही आता आतमध्ये, काढत नाही मी, भीती वाटते काहीतरी.
पुढं
आणि ही असंच वेल आली, हे किती मस्त फुलं आली बघा.
ती टाकळा आहे.
आणि टाकळा आलाय की भाजी ही.
टाकळा आहे. हम्म.
हां हां हां, टाकळीची करायची आहे का सांगा? ही पिवळी फुलं काहीतरी वेगळंच आलंय ना. टाकळा घेऊ शकतो आपण भाजीला. काजूच्या बागेची चटणी चाललेली आत्ता त्यांची
तिथंच.
स्वच्छता ना. झाड बघा ते पडले पुरा, पावसाने पडले की काय एवढं.
हम्म.
शूटिंग आहे माझं.
दुधार आहे काय भाजी?
ही कोवळी पानं घ्यायची असतील, पण कोवळी बघा एवढं मोठे झाले. हे दुधाची, ही दुधारी, ही ही आहे का हे दुधुरली, दुधुरली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. दुधुरले.
<laughs> मलाच माहित नाही दुधारी.
हम्म, हम्म.
दुधुर.
भरपूर झाली, एक वेळची भाजी झाली की.
हम्म.
आणि जागा पण चांगली आहे इथे, म्हणजे उभा भाजी काढायला येते. आणि ह्याच्यात थोडासा टाकळा घातला की अजून होते चांगली.
हम्म.
ह्याच्यात अजून थोडं टाकळा घातलं की ठीक आहे.
हम्म.
एवढी भाजी आणि याच्यात कांदा घालायचा. अजून थोडी कुठली मिळते का बघूया पुढे गेल्यावर. आणि ही रानभाजी अशी आजची एवढी मिळाली. संडे असल्यामुळे एवढ्याला यायला भेटलं आणि इकडे यायला म्हणजे गाडीवर यायला लागते, मग भाजी मिळते अशी. ही काय करू, इथेच ठेवू?
हम्म.
इथे उगा किती मस्त आहे तिकडे सूर्य.
हम्म.
आणि ते माती रिसॉर्टचा बोर्ड लावला.
हम्म.
इकडे जा तुम्ही, इकडे इकडे हो, तिकडे तिकडे तिकडे. <laughs> काय काय चला
हम्म. हम्म.
गाडी फोटो केले गाडीवर. त्याच्यात जरा टाकळी घालायची, कांदा घालायचा आणि झाली संध्याकाळची
हम्म.
एक वेळची भाजी होते आपली. सावडाव धबधबा 5 किलोमीटर. सावडावला जायचं असलं तर ह्या रस्त्याने जायचं आहे. <laughs> नंबरी धोंडा.
हम्म.
पाऊस आलाय बारीक बारीक.
यांचं घर पावसाळ्यापासून संरक्षण होण्याकरिता झाडावरती पानांचा वापर करून यांनी मुंग्यांनी घरटं केलेलं आहे. आणि हे जर आपण खोललं तर सगळे आत मुंग्याच आहेत, चावणाऱ्या मुंग्या आहेत झाडावरती. अशा पद्धतीने हे केलेलं आहे. सुंदर असं वातावरण आहे कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये. सुंदर असं लोकेशन आहे.
हे बघा इथे एक भारंगीचं झाड आलं.
कुठला आहे?
भारंगी
भारंगी.
भाजी.
इथे आली ना, ही काय इथे भारंगीची भाजी. ती ओळखायची असते मेन आधी. कशी ओळखायची ते बघा, कात्र्या कात्र्या आहेत का साईडने, ती भारंगीची भाजी. आणि पाऊस पडला तशी लगेच वरती दिसायला लागली. तिथे पण झाडाजवळ पण आहे, ते पण अडचणीत आहे. पुढे पण आहे, ती जरा काढा. काय म्हणते ना सर, एकदम कडेला आली चांगली. गवत नाही ना अजून वाढलेलं, गवत वाढले की काढायला येत नाही परत. एक भारंगी खूप येते हो का, ती लगेच आली आहे का. काय ती बघा भाजी.
हम्म.
तिथे तिथे सगळी भाजीच आहे.
हां हां, भारंगीची ना.
जात आहे
नाही.
तो पळायला लागलाय तिकडे, आपल्याला बघून तो तिकडे गेला.
हम्म.
तिथून घेतलं का तुम्ही माझं भाजी काढताना घेतलं? काढू का?
हम्म.
काढ. काय कसलं हे आहे बघितलं?
हम्म.